साठी, कागदी नोटासाठी, मटणाच्या बोट्यासाठी, चकण्या बरोबर दारूच्या घोटासाठी भीमा तुला विकलं बा पोरांनी तुझ्या. दारूच्या एका घोटासाठी र भीमरमाया, दारूच्या एका घोटासाठी र भीमरमाया, दारूच्या एका घोटासाठी, कागदी नोटासाठी, मटणाच्या गोट्यासाठी, कागदी नोटासाठी, मटणाच्या गोट्यासाठी, चकण्या बरोबर दारूच्या गोटासाठी भीमा तुला विकलं बा पोरांनी तुझ्या. दारूच्या एका घोटासाठी र भीमरमाया, दारूच्या एका घोटासाठी,
दारूच्या एका घोटापायी,
दारूच्या एका घोटासाठी. भीमा तुझं पोर आता तुझं राहिलं नाय र, तुझं राहिलं नाय,
तुझं राहिलं नाय र, तुझं राहिलं नाय.
साथ सोडून धरतो वैऱ्याचं र पाय र, वैऱ्याचं र पाय,
वैऱ्याचं पाय, वैऱ्याचं पाय.
जगतो स्वतःसाठी खोट्या थाटामाटासाठी, जगतो स्वतःसाठी खोट्या थाटामाटासाठी, चकण्या बरोबर दारूच्या घोटासाठी भीमा तुला विकलं बा पोरांनी तुझ्या. दारूच्या एका घोटासाठी रे भीमरमया, दारूच्या एका घोटासाठी रे भीमरमया, दारूच्या एका घोटासाठी. भीमा तुझ्या पक्षाचे झाले चार दल रे, झाले चार दल,
चार दल रे, झाले चार दल.
भीमा तुझ्या पक्षाचे झाले चार दल रे, झाले चार दल, झाले चार दल. जनलढ्यातून घडेल बदल रे, घडेल बदल.
बदल.
लढा आमच्या हक्कासाठी, लढा आमच्या न्यायासाठी, लढा शेतकऱ्यांसाठी, लढा शेतकऱ्यांसाठी, झोपडीत राहणाऱ्या त्या माझ्या भावासाठी, राब राब राबणाऱ्या त्या माझ्या बहिणीसाठी. तर बाबासाहेब हयात असताना कधी झुकले गेले नाही. म्हणून बाबासाहेब आम्हाला तुम्हाला म्हणायचंय, बाबासाहेब कधी झुकले गेले नाही आणि आता कधी आपण विकून पण देणार नाही, बरोबर ना? म्हणून बाबासाहेब आम्ही तुम्हाला विकून देणार नाही. नाही विकणार तुला, नाही विकू देणार तुला, नाही विकणार तुला, नाही विकू देणार तुला, नाही विकणार तुला, नाही विकू देणार तुला. लढा आमच्या हक्कासाठी, लढा आमच्या न्यायासाठी, लढा शेतकऱ्यांसाठी, लढा झोपडीत राब राबना त्या माझ्या भावासाठी, राब राब राबणाऱ्या त्या माझ्या बहिणीसाठी.
भीमा तुला बा पोरांनीच तुझ्या दारूच्या एका घोटासाठी र बाबा माया, दारूच्या एका घोटासाठी माया, दारूच्या एका घोटासाठी, कागदी नोटासाठी मटणाच्या बोट्यासाठी, कागदी नोटासाठी मटणाच्या बोट्यासाठी भीमा तुला ऐकलं बा पोरांनी तुझ्या दारूच्या एका घोटासाठी र भीमार माया, दारूच्या एका घोटासाठी माया, दारूच्या एका घोटासाठी. भीमा तुझं पोर आता तुझं राहिलं नाय रे, तुझं राहिलं नाय. साथ तुझी सोडून धरतो वैऱ्याचं पायर, वैऱ्याचं पाय. कधी कमळाच्या पाठी, कधी इंजिनच्या पाठी, कधी बाणाच्या पाठी, कधी पंजाच्या पाठी, कधी घड्याळाच्या पाठी, रोज रोज धरतो हा नव्या झेंड्याची काठी. भीमा तुला ऐकलं बा पोरानी तुझ्या दारूच्या एका घोटासाठी र बाबा माया, दारूच्या एका घोटासाठी. जय भीम.